परमात्मा एक. परमपूज्य parmatma ek sewak मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची पंधरवाडी charcha baithak श्रीमान्य आंध्रावजी सोनवाने यांच्या निवासस्थानी नुकतीच सुरू झालेली आहे. या charcha baithakात स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच महादेवी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आपली सगळ्यांची लाडकी वाराणसी आई उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आणि या charcha baithakीचे अध्यक्ष, सेवक, सेवकिनी, बालगोपाळ या सगळ्यांना माझा नमस्कार. आपण म्हणतो, आपण नेहमी प्रार्थना म्हणताना आपण एक गोष्ट म्हणतो की भागवत प्राप्तीकरता, निष्काम कर्मयोग साधण्याकरता बाबांनी चार तत्व दिले आहेत. एक परमात्मा एक, मरेजी भगवत नाम पर, दुःखदायी दूर करते उद्धार आणि इच्छानुसार भोजन. सो दोघांचं काय आहे की बा एक परमात्मा एक एका भगवंताला मानणे आणि मर्या जीवेपर्यंत फक्त एकाच भगवंताला मानणे. आणि तिसरं म्हणजे की दुःखदायी दूर करते उद्धार आणि इच्छानुसार भोजन. जर आपण दोन तत्व पाळले तर भगवंत पण आपले दोन तत्व पूर्ण करेल की बा दुःखदायी दूर करेल आपली आणि इच्छानुसार भोजन देईल. सो तसंच आता काय झालं होतं, मी क्लासेस घेत होतो, क्लासेस घेऊन मी खालतं आलो होतो भोंगाडे काकाजीकडे, असंच बसलो होतो. सो म्हणत होते की बा भोंगाडे काकाजी आले आणि मग तिकडे काकू वगैरे बसले होते. सो ते सगळे म्हणत होते की बा हेमंतची ॲडमिशन करायची आहे म्हणे, सो आमच्याकडे कोणी असं चांगलं बोलणार नाही म्हणे, तू चालतो का म्हणे. आणि त्यावेळेस मला मनात होतं की आळस आलतं की बा आताच क्लासेस घेतले, 3-4 तास कंटिन्यू आता लेक्चर करून आलो, शिकवून आलो आणि आता आणखी तिकडे जा, उन्हात जा. आणि अगोदर त्यावेळेस ऊन फार होती, तर उन्हात जा आणि उन्हातून या. आणि मग मला हे आठवण होतं की बा घरी पाण्याचा टँकर येणार आहे. सो पाण्याचा टँकर आला की आपल्याला कॉल येतो आणि जावं लागते, बा टँकर आला इकडे इकडे हा लोकेशन आहे, मी या लोकेशनवर या. सो तर तरी पण काकाजीने खूप फोर्स केलं, खूप फोर्स केलं की चल बा चल बा चल बा. तर मी चालला तर गेलो. Then मग चालला गेलो मी तिकडे या मॅमसोबत मग कोचिंगमध्ये बोलत होतो हेमंतच्या ॲडमिशनबद्दल. तर ॲडमिशन बोलताना काय झालं की मी बोलत असताना मला कॉल आले टँकरवाल्याचे. सो मला वाटलं कोणाचे कॉल आहेत, मी नाही उचलले. त्यांनी मला 5 ते 6 कॉल केले होते. सो नंतर मी मॅमसोबत बोलणं झालं, मीटिंग झाली, मग मी म्हटलं अननोन नंबर. मग मला आठवलं अरे टँकर येणार होता आज घरी आणि टँकर आणि घरी काहीच पाणी नव्हतं. तर मी टँकरवाला फोन लावला की भाऊ म्हणे मी फोन लावलं म्हणे, तुमचा टँकर रिटर्न गेला म्हणे, आता काही पाणी नाही भेटणार म्हणे तुम्हाला म्हणे. तर मी म्हटलं भाऊ म्हटलं घरी एकही पाणी नाही म्हटलं आणि मम्मीनं मला खास करून म्हटलं की आज टँकर आलाच पाहिजे, जर आज टँकर नाही आला तर समजून जा की बाईला जर तुम्ही पाणी नाही द्याल कपडे धुवायला भांडे धुवायला तर बाई तुमचं काय करणार आहे.
सो तर मी आता मग म्हटलं यार मी टेन्शन आलं, काय होणार काय होणार काय होणार. मी म्हटलं की बा मदत करण्याच्या चक्करमध्ये तर आपलीच पूर्ण बँड वाजली की बा आपण दुसऱ्याची मदत करायला आलो आणि आपणच लटकून गेलो. तर मग मी आलो, मी गाडी चालवताना पण मी म्हणतो यार माझा टँकर रिटर्न गेला, माझा टँकर रिटर्न गेला, माझा टँकर रिटर्न गेला. बट जेव्हा मी टँकरवाला फोन लावला, मी बोललो की तुझा रिटर्न गेला आहे. भाऊ म्हटलं माझ्याकडे एकही पाणी नाही म्हटलं, तू काहीही कर, एक ड्राम तरी पाणी पाठव म्हटलं, कुठनं पण अरेंज कर म्हटलं. थांब म्हणे मी टंकीवर फोन लावतो, म्हणे तू कॉन्फरन्सवर ऐक म्हणे की बा जर त्याने पाठवलं ठीक आहे म्हणे, बघतो म्हणे अरेंज करून. मग त्याने टंकीवाला फोन लावलं, भाऊ म्हणे सुभाष सोनाने तिथं पाठवला होता म्हणे ना म्हणे, पण त्यांनी काही कॉल उचलला नाही म्हणे, तर मी ना तो पाणी दुसऱ्याला दिला म्हणे आणि मी रिटर्न आलो म्हणे. अबे म्हणते कसा करते रे म्हणते, थोडासा म्हणते बघणं म्हणते, थोडासा म्हणते आता पाण्याची एवढं अर्जंट आहे म्हणते, देऊन दे म्हणते, मार म्हणते दुसरी ट्रिपमध्ये 2 ड्राम तरी देऊन दे म्हणते, पण दे म्हणते. तर मी खुश झालो, भाऊ 2 ड्राम तर पाठवान. मग मी म्हटलं फोन ठेवला त्याने आणि म्हटलं बघ भाऊ म्हणते जर तुझ्याकडची ट्रिप लागली म्हणते तर मी पाठवून देईन म्हणते, नाही तर पाणी तर विसरून जा म्हणतो आज म्हणते. मी टेन्शनमध्ये इथनं गाडी चालवतो, मग मी म्हणतो, मी भगवंताला म्हणतो. आणि त्या दौरान माझे 3 दिवसाची जस्ट कार्याचा पहिला दिवस होता, मी असं स्वतःहून कार्य करत होतो, तर 3 दिवसाचा पहिला दिवस होता माझा कार्यांचा. मी भगवंत म्हटलं मी आजच कार्य सुरू केले आणि कार्याच्या पहिल्याच दिवशी तुम्ही मला असं करत आहात, कारण की विदाऊट टँकर जर घरी गेला आणि मम्मीला म्हणणार की मम्मी मी जाणून कॉल नाही उचलला, माझे कॉल नाही उचलला आणि टँकर आपला रिटर्न गेला. सो मी घरी गेलो, हेमंतला घरी सोडला, मी रिटर्न घरी येत होतो. घरी येताबरोबर अर्ध्या रस्त्यात मला कॉल आला दुसऱ्या टँकरवाल्याचा, भाऊ म्हणे मी आलो म्हणे, मेमन कॉलनीला म्हणे, तू कुठे आहे म्हणे. भाऊ म्हटलं मी ओमसानगरमध्येच विशाल हार्डवेअर जोडा म्हणून तू ये म्हणे. तर म्हटलं विशाल हार्डवेअर माहिती आहे म्हटलं, पण अंदरचा रस्ता नाही माहिती आहे म्हणे टँकरवाला. तर म्हटलं तू तिथंच राहा म्हटलं, थांब म्हटलं. सो टँकरवाला आला, टँकर घेऊन गेलो. सो भगवंताची लीला अशी होती की जो अगोदर टँकर आला होता तो एका टँकरमध्ये 5 घर होते, एका टँकरमध्ये 5 घर होते आणि जो दुसरा टँकर आला त्यात फक्त 2 घरासाठी एक टँकर आला होता. म्हणजे जिथे मला 1 ड्राम पाणी भेटणार होता तिथे पूर्ण मला एक टाका म्हणजे 1500 लिटर पाणी भेटलं त्या दिवशी. सो नंतर तेवढंच नाही आहे की नंतर तो टँकर गेल्यानंतर मला आणखी एक तिसरा टँकर आला की म्हणतात ना भगवंत तुम 1 रुपया दोगे भगवान 10 लाख देगा. सो तसं झालं होतं माझ्या त्या दिवशी की बा तुम्ही निष्कामपणाने कोणाची मदत करा, भगवंत तुमच्यासोबत कधी वाईट नाही होऊ देणार. सो तुम्ही कधी पण कोणाची मदत करताना हे विचार नको करता की बा त्या दिवशी मी शिकलो बा कोणाची मदत तुम्ही करता ना तर भगवंत पण तुमची मदत करेल. असं नाही की तुम्ही ना जर दुसऱ्यांची मदत कराल तर तुम्हाला पण एकटं सोडेल. सो मदत करताना कोणाची पण हेल्प करताना काही विचार न करता तुम्ही हेल्प करा, भगवंत कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला हेल्प करेलच. आणि आता एवढं 15 मी एवढंच बोलू इच्छितो. आणि आता एवढ्या 15 दिवसांमध्ये माझ्या हातानं या माझ्या घरच्यांच्या हातानं बोलण्यात, चालण्यात, वागण्यात कशाही प्रकारची चुकी झाली असणार त्याची मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महादेवा जुमदेवजीला क्षमा मागतो, आई वाणीचा क्षमा मागतो आणि या चर्चापेटीचे अध्यक्ष, सेवक, सेवकिनी, बालगोपाळ या सगळ्यांना क्षमा मागून मी आपली जागा घेतो. सगळ्यांना नमस्कार.